शहादा शहराच्या मध्यवर्ती भागातील स्टेट बँकेसमोर आज भरदिवसा निर्भयपणे झालेल्या चोरीच्या घटनेमुळे पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेची दुरावस्था समोर आली आहे. धडगाव येथील ग्राहक सेवा केंद्रासाठी रोजच्या प्रमाणे रोकड घेऊन जाणाऱ्याच्या हातातून बॅग बँकेच्या बाहेरच दुचाकीस्वारांनी क्षणात हिसकावून नेली. मिळालेल्या माहितीनुसार कर्मचारी शहादा शाखेतून रोकड घेऊन बाहेर पडताच दोन अज्ञात दुचाकीस्वार मोठ्या धाडसाने पुढे आले आणि बॅग लांबवून विजेच्या वेगाने पसार झाले. परिसरातील लोकांनी पाहत असतानाच ही घटना घडली, मात्र आरोपी काही क्षणात अदृश्य झाले. घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना असून पोलिसांच्या गस्त व्यवस्थेवर व गुन्हेगारांवरील अंकुशांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. शहराच्या मध्यभागी, तेही बँकेच्या समोर अशा प्रकारच्या निर्भय चोरीमुळे सुरक्षा यंत्रणांची विश्वासार्हता धोक्यात आल्याचे स्पष्ट दिसत आहे. स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाने तातडीने गुन्हेगाराचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी, तसेच बँका व महत्त्वाच्या व्यावसायिक परिसरात सुरक्षा वाढवावी अशी मागणी केली आहे.